दोन मित्र होते बरं का. एकाच्या घरामध्ये नुसतं रोज हसायचा आवाज आणि एकाच्या घरात नुसतं भांडायचा आवाज. काय झालं, ज्याच्या घरी हसायचा आवाज होता आणि एकाच्या घरी भांडायचा आवाज होता, ते दोघं एक जण एक दिवस चौकात भेटले. ज्याच्या घरी भांडण व्हायचं ना तो त्याला म्हणाला, अरे तुझा संसार काय सुंदर चालू आहे, रोज तुझ्या घरामध्ये हसायचा आवाज येतो, कधी वहिनी हसते कधी तू हसतो, आणि माझ्या घरामध्ये पाय जसं लग्न झालं तशी किरकिरी सुरू झाली. घरात पाय ठेवला ना ठेवला दोघांची इतके भांडण व्हायला लागतात म्हणे, इतके भांडण व्हायला लागतात, असं वाटतं कुठं जावा आणि उडी मारून जीव द्यावा, एवढा त्रस्त झालो म्हणे मी. ज्याच्या घरी रोज हसायचा आवाज यायचा ना तो म्हणाला, अरे वेड्या, तुझ्या घरी जसं आहे ना तसंच माझ्या घरी आहे, फक्त आम्ही पद्धत वेगळी म्हणे. म्हणे कशी? आमचे रोज भांडण होतात म्हणे, मला राग आला की नाही मी बूट मारून फेकतो म्हणे, तो हुकला की ती हसते, आणि तिला राग आला की नाही ती पोळ्या लाटता लाटता मला बेलनं मारून फेकते, ते हुकलं का मी हसतो म्हणे. असा संसार आहे महाराज.